नमस्कार, मी Vijaya Waman. यावेळी आदित्य ठाकरेंना सुद्धा त्यांचा गड राखताना नाकीनऊ आली बरं का. वरळी विधानसभा मतदारसंघातून आदित्य ठाकरे यांचा यंदा विजय जरी झाला असला तरी सुद्धा तो ठाकरे ब्रँडला शोभेल असा नक्कीच नाहीये. अवघ्या आठ हजार मतांनी आदित्य ठाकरेंचा निसटता विजय झाला असून विजयासाठी मनसे फॅक्टर कारणीभूत ठरल्याचं आता समोर येत आहे. आदित्य ठाकरे यांना अवघी त्रेसष्ट हजार तीनशे चोवीस मतं मिळालीत. त्यांनी केवळ आठ हजार आठशे एक मतांनी विजय मिळवलाय, तर त्यांच्यासमोर प्रमुख प्रतिस्पर्धी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे उमेदवार मिलिंद देवरा यांना चोपन्न हजार पाचशे तेवीस मतं मिळाली. दुसरीकडे मनसेचे उमेदवार संदीप देशपांडे यांना एकोणवीस हजार तीनशे सदुसष्ट मतं मिळाली. दोन हजार एकोणवीसच्या विधानसभा निवडणुकीत आदित्य ठाकरे यांनी याच मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुरेश माने यांचा सदुसष्ट हजार मतांनी जो होता तो पराभव केला. त्यामुळे हा आदित्य ठाकरे यांचा निसटता आता यावेळी विजय झाला. शिवसेनेचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या वरळी विधानसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीत आदित्य यांच्या रूपाने ठाकरे घराण्यातील व्यक्ती प्रथमच विधानसभेत पोहोचला होता. आदित्य यांना एकोणनव्वद हजार दोनशे अठ्ठेचाळीस तर राष्ट्रवादीचे सुरेश माने यांना एकवीस हजार आठशे एकवीस मतं मिळाली. तर नोटाचा पर्याय सहा हजार पाचशे लोकांनी स्वीकारला. यंदा विधानसभा निवडणुकीत वरळी मतदानाचा टक्का मोठ्या प्रमाणावरती वाढला होता. याचा नेमका लाभ कोणाला मिळेल याची उत्सुकता होती. वरळी मतदारसंघ ही शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणूनच ओळखला जातो. येथे आदित्य ठाकरे यांची मनसेचे संदीप देशपांडे आणि शिंदे सेनेचे मिलिंद देवरा यांच्याशी लढत झाली. तिन्ही उमेदवारांच्या अजेंड्यावर हिंदुत्व आणि मराठीचा मुद्दा होता. याशिवाय शिवसेना दोन पक्षांमध्ये विभागली गेल्यानंतरची ही पहिलीच विधानसभा निवडणूक झाल्यानं ती ठाकरेंसाठी अत्यंत महत्वाची होती. त्यामुळे वरळीत आदित्य ठाकरेंना घेरण्यासाठी भाजप आणि शिंदे गटाने मोठे प्रयत्न केलेले दिसून आले आणि ते यशस्वीही झालेले दिसले. जर देशपांडेंची मतं मिलिंद देवरा यांना मिळाली असती तर त्या ठिकाणी आदित्य ठाकरेंचा पराभव होत होता. संदीप देशपांडे यांना रिंगणात उतरवलं नसतं तर हे घडलं असतं, परंतु मनसेने आदित्य ठाकरेंच्या पथ्यावरती ही भूमिका पाडलेली दिसते. वरळीसह एकूण दहा जागांवरती मनसेचा अप्रत्यक्षपणे ठाकरेंच्या शिवसेनेला लाभ झाल्याचं दिसतंय. मतांचे मार्जिन पाहिलं तर वरळीत देखील मनसेनं उमेदवार दिल्यामुळेच आदित्य ठाकरेंचा विजय झाल्याचं दिसतंय. संदीप देशपांडे यांना मिळालेली वीस हजार मतं आदित्य ठाकरेंच्या विजयासाठी किंगमेकर ठरली. मनसेनं या ठिकाणी उमेदवार उभा न करता शिंदे सेनेला जर पाठिंबा दिला असता किंवा तटस्थ भूमिका घेतली असती तर देशपांडेंना मिळालेली मतं न विभगता ती काही प्रमाणावरती मिलिंद देवरा यांच्याकडे वळली असती. परिणामी आदित्य ठाकरेंना मिळालेले आठ हजार मतांचे मार्जिन देखील कमी होऊन त्यांना पराभवाचा झटका बसू शकला असता.
वरळीची प्रतिष्ठेची जागा ठाकरेंकडून खेचून आणण्यास शिंदे सेनेला यश सुद्धा आलं असतं, परंतु या ठिकाणी केवळ मनसेने उमेदवार दिल्यानं अतिशय कमी मार्जिनने आदित्य यांचा विजय झालेला दिसतोय. मतदारसंघात पहिल्यापासूनच आदित्य ठाकरे यांना पोषक वातावरण नव्हतं. दोन हजार एकोणवीसच्या विधानसभा निवडणुकीत पहिल्यांदा ठाकरे घराण्यातील सदस्य निवडणुकीला सामोरे जात असल्यानं राज ठाकरेंनी आदित्य यांना पाठिंबा दिला होता, परंतु पाच वर्षांमध्ये त्यांनी वरळीचा म्हणावा तसा विकास केला नाही. तो बॅकलॉग एकनाथ शिंदेंनी भरून काढला. या मतदारसंघात आदित्ययांची नाळ घट्ट झाल्याचं कधी दिसलं नाही, त्यामुळेच यंदा त्यांना मिळालेल्या मतांमध्येही घसरण झाल्याचं दिसलंय. वरळीत मराठी, कोळी आणि उच्चवर्गीय लोकांचे प्राबल्य, दलित आणि गुजराती मतदारांची संख्याही चांगली. मुंबईतील प्रसिद्ध बीडीडी चाळही याच परिसरात असून त्यामध्ये दहा हजाराहून अधिक कुटुंबे राहतात. परंतु प्रत्येक निवडणुकीत बीडीडी चाळीतील लोकांच्या पुनर्वसनाचा मुद्दा काढून मतं मिळवायची आणि नंतर त्यांच्या तोंडाला पाने पुसली जायची. आपल्या सत्ता काळात देखील आदित्य ठाकरेंनी हा प्रश्न मार्गी लावला नव्हता, त्यामुळे मतदारसंघामध्ये नाराजी होती. धारावीच्या धर्तीवर या परिसराचाही पुनर्विकास करण्यात येत असला तरी त्याला पाहिजे तशी गती मिळाली नाही. दुसरी वरळीला लागून असलेल्या कोस्टल रोडच्या प्रश्नाबाबतही आदित्य ठाकरेंनी स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून तोडगा काढणं महत्त्वाचं होतं. सुरुवातीचे अडीच वर्ष त्यांचं सरकार होतं, परंतु त्यातही त्यांनी भूमिका घेतली नसल्यानं त्यांच्याबद्दलची नाराजी ठळक होती. वरळीतील कोळीवाड्यातील मच्छीमारांनी कोस्टल रोडला तीव्र विरोध केला होता. यासाठी आंदोलनं देखील करण्यात आली होती. कोस्टल रोडमुळे स्थानिक मच्छीमारांच्या उपजीविकेचा प्रश्न निर्माण होणार असल्यानं याला विरोध करण्यात आला होता. हा प्रकल्प बंद पाडण्यात आला होता. या प्रकल्पाला बंद करण्यात यावे म्हणून स्थानिक लोकांनी आदित्य ठाकरेंनाही त्यांच्या सत्ता काळात साकडे घातले होते, परंतु आदित्य ठाकरेंनी याकडे लक्ष दिलं नसल्याचा आरोप स्थानिक कोळी बांधवांनी केला. नंतर जेव्हा एकनाथ शिंदे सत्तेत आले त्यावेळी त्यांनी ही नाराजी दूर करून निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याकडे वोट बँक शिफ्ट करून घेतली. दुसरीकडे दोन हजार एकोणवीस मध्ये हिंदी भाषिक आणि मुस्लिम मतदार मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत होते. मात्र यावेळी ही वोट बँक महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये विभागली गेली. राज ठाकरे आणि मनसेवर विश्वास ठेवणारा मतदार गेल्यावेळी आदित्य ठाकरेंसोबत एका खास कारणासाठी होता, तो यावेळी त्यांच्या पाठीशी उभा राहिला नाही. तसेच देवरा यांच्या वडिलांनी केलेल्या कामाचा त्यांनाही फायदा झालेला दिसून आला. या सर्व कारणांचा परिपाक म्हणून आदित्य ठाकरे यांच्या निसटत्या विजयाकडे आता पाहिलं जात आहे. परंतु कोस्टल रोडचा मुद्दा असो किंवा अन्य काही मुद्दे असो, एकनाथ शिंदेंनी अडीच वर्षांमध्ये इथला बराचसा विकास केला. जे आदित्य ठाकरे एकनाथ शिंदेच्या विरोधात ठाण्यात उभं राहण्याची भाषा करत होते त्यांना स्वतःचा मतदारसंघ राखताना सुद्धा दमछाक होईल अशी परिस्थिती निर्माण झाली होती. त्यामुळे आदित्य ठाकरे यांना पुढच्या पाच वर्षांनंतर वरळीमध्ये काय भवितव्य असणार हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतंय? जर त्या ठिकाणी संदीप देशपांडे जर उमेदवार नसते तर ती मतं मिलिंद देवरा यांना पडून आदित्य ठाकरेंचा पराभव झाला असता का?
कमेंट करा की आदित्य ठाकरे हे एक चांगले परफॉर्मन्स किंवा चांगले नेते पुढे भविष्यात घडू शकतात, याबाबत तुम्हाला काय वाटतंय त्याबाबतही व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.